नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे उडदाची डाळ. तर इथे मी 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे. मला ही डाळ 4 ते 5 जणांसाठी बनवायची आहे. तर आता एका कुकरमध्ये घेऊन आपल्याला ती 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर आता इथे आपण बघू शकता त्याचं थोडंसं काळं पाणी निघतं आहे. तर स्वच्छ अशी हातावर चोळून घ्यायची आणि ते पाणी काढून टाकायचं. असं 3 पाण्याने धुवायची आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. इथे मी थोडे धने घेतलेले आहे. धने खलबत्त्यामध्ये थोडे कुटून टाकायचे, याने भाजीला चव खूप छान येते. तर अशा प्रकारे मी बारीक धने करून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल टाकू. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की पाव चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी पण तडतडू द्यायची. आता त्याच्यामध्ये आपल्याला सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. याने फोडणी दिली की डाळीला खूप छान चव येते. आणि थोडासा हिंग पण टाकायचा आहे. हिंग हा तेलामध्येच टाकायचा आहे. हिंगाने सुद्धा डाळ खूप छान लागते. तर इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे. कांदा तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालेल. तर मी इथे एक कांदा टाकलेला आहे. तो आता सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा आहे. तर इथे 5-6 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकायचा आणि 1 ते 2 मिनिटांसाठी ते तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट हे कमी जास्त करू शकता. तर आता इथे हळद पाव चमचा टाकलेली आहे. इथे मी धनेपूड टाकलेली आहे, आपण जी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली होती. तर आता हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. मी खलबत्त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं कुटून घेतलेलं होतं, त्याची पेस्ट पण आपण इथं टाकायची. तर मसाले टाकल्यानंतर जर आलं लसणाची पेस्ट टाकली तर भाजीला खूप छान चव येते. कोणतीही भाजी असो किंवा डाळ असो, त्याची चव ही खूप छान येते. तर नंतर आता आपण इथं थोडंसं पाणी टाकणार आहोत.
पाण्याला उकळी आली की मग आपल्याला शिजलेली डाळ ही टाकायची आहे. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि 3 शिट्ट्यांमध्ये डाळ पण खूप छान शिजलेली आहे. काही काही डाळींना जास्त वेळ लागतो तर 4 शिट्ट्या करायच्या. तर आता इथे शिजलेली डाळ आपण टाकलेली आहे आणि ते एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यात पुन्हा पाणी टाकायचं आहे. तर पातळ किंवा घट्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी जास्त पातळ पण नाही केली आणि जास्त घट्ट पण नाही केलेली आहे. 2 मिनिटांनी उकळी आल्यानंतर त्यात थोडी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा आता आपल्याला मंद आचेवर 5 मिनटं याला उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही अशा प्रकारे उडीदाची डाळ बनवून बघा. जर तुमच्या घरात कोणाला आवडत नसेल आणि तुम्ही अशी बनवली तर सर्वजण आवडीने खातील. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.